नमस्कार मंडळी, आज सकाळ सकाळ जेवण कोणी दिलं नाही वाटतं नवरोबाला, म्हणून लवकर घरी आले ताजं पोरांना शाळेत सोडून, वर्दी सोडून आणि जेवायला बसले. तर आज कोणी बाहेर जेवण घातलं नाही का हो तुम्हाला? हा. हम्म? बाहेर कोण घातलं नाही का जेवण आज?
मग कधी बाहेर गेलो का?
हा, मग सगळं गेलं की संध्याकाळ यायचे, आज लवकरच आलाय. हं? जेव्हा हाताचं आणि तोंडाचं भांडण लागलंय ना. काय झालं? मेथी. मेथी चारा. तुम्ही जेव्हा हा का उसळ चपाती खा जेवत आहेत है ना? उसळाचं आहे ना?
मला तर काय माहिती ते.
उसळाचं आहे ते. मला तर काय माहिती म्हटलं तर कसं खाताय मग? माहित नसल्याशिवाय जेवत आहे का तुम्ही?
मेथीची भाजी करतो का नाही?
मेथीची भाजी केलं नाही, केलं नाही मेथीची भाजी. मग जेवणार आहे कोण? मी एकटीच जेवू का?
मग मी जेवत नाही.
हं? आज आलाय तुम्ही लवकर घरी, रोज कधी येता?
पाऊस चालू झाला ना.
पाऊस चालू झाला तर काय झाला? उसळ, मटकी उसळ, चपाती आणि काळा तिखट लोणचं जेवण चालू आहे है ना?
लोणचा.
आणि मेथी, कच्ची मेथी हो का, प्लेट भरून ठेवून घेतलं खाण्यासाठी. खरं तर या दिवसामध्ये खाऊ नये मेथी. हा, खाऊ नये मेथी ह्या दिवसामध्ये, तरी पण तुम्ही खाताय, आणलाय. कोणा कोणाच्या पोटामध्ये लय आग पडतंय हो. तुम्ही काय खाताय घरामध्ये काय नाही, लय लोकांना लय पंचायत लागतं आमचं घरचं, आहे का नाही? हा का
दूध खाऊ.
हा, खावा ना.
दादाला.
हा, दादाला पण लागतं, मग तुम्ही पण खाणार, खावा. आणि तिथं भाजी होतं की अजून एक.
आण.
शेंगाची आमटी, कालवण.
असं एवढंच खाणार मी.
बस हं? का खावा की पोट भरून खावा असतं पैकी हो का? हम्म? खावा खावा, पोट भरून खावा. परत बाहेर जाऊन कोणाला जेवण मागू नका.
मी भिकारी आहे.
मग ह्याच्या आधी कोणाच्या घरात खाऊन येत होत? कोणाच्या घरात जेवण करून येत होतं? काही लोक होते ना तुम्हाला जेवण घालण्यासाठी? आ? काही लोक होते तुम्हाला जेवण घालण्यासाठी. आमच्या हातून गोड लागत नव्हतं स्वयंपाक जेवण. बाहेरचं हॉटेलमध्ये खाणं फिरणं लय लागलं होतं नाद.
पाणी.
आज नेली नेली नाही वाटतं हॉटेलला. हा, तिखट लागलं का?
नाही.
हा.
लोणचा.
आंबट लागलं.
हा, एवढं आहे.
खा मग, खावा खावा. ए, कसलं करताय तोंड वगैरे घाणेरडेपणा. तुमचं खाणं बघून माझं तोंडाला पाणी सुटायला लोणचं खाणं बघून तुमचं. किती मज्जा करताय बघा, लोणचं खाताय. ह्यांचं लोणचं खायचं बघून माझं तोंडाला पाणी सुटायलाय बापा.
हा.
बस सोडा आता, माझ्या तोंडामध्ये पाणी सुटत आहे. हं? खावा की दूध आ.
नको, दुपारी.
का, काय झालं?
तेवढंच बस आता आता कंटाळा येते.
काय येतंय?
अंग दुखते.
आ?
जास्त झालं तर.
जास्त झालं तर अंग दुखतंय? काय जास्त झाल्यावर अंग दुखतंय?
हा, बघा ना.
मग आबाळ आलं तर काय झालं? आबाळ काय तुम्हाला दूध खायला नको म्हणताय का?
झोपते मग.
काम कोण करणार?
त्यासाठी म्हणतो.
कोण ती येऊन करणार काय?
हम्म.
हम्म? झोपते म्हणे. आता खाल्लं मस्तपैकी, झोपा काढा आता. तेच काम आहे तुमचं.
पूजा केला की नाही?
आज देवपूजाच केलं नाही, करते मी आता.
हा.
मग करा ना तुम्ही.
वांगे आणू का?
हा, आणा की. वांगे आणता का? वांगे आणा, वांगे. वांगे आणा, वांगे. काय द्या इकडे पैसे असेल तर. चावी काय करू घेऊन?
कानात घालू कसं?
हा, बघा नवऱ्याचं काम. का चावी कोण घालतं हो का? चावी डोक्यामध्ये, कानामध्ये चावी. मी काय बंजाराना आहे का असले सर्व घालायला? येड्यावानी येडा माणूस. हा, कोण बघते तो एवढं? तुम्ही का मेकअप करताय एवढं? का विचारताय तुम्ही? सारखं उठला की सुटला कंगवा आणि आरसं घेऊन थांबता, पावडर वगैरे घेऊन थांबता. तेवढं पावडर वगैरे मी लावत नाही, पण तुम्ही लय लावून घेताय. हा, कोण बघणार आहेत का तेवढं पावडर वगैरे लावून घ्यायला? येड्यावानी.